नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसांआधी राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. या पावसाच्या तीव्रतेने शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. सोलापूर, कोल्हापूर, कराड या ठिकाणी झालेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. रस्त्यावरील झाडे देखील या वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे कोलमडून पडल्याचे चित्र आपल्यासमोर उभे आहे. मित्रांनो, आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. आज देखील कोणकोणत्या ठिकाणी या अवकाळी पावसाचे थैमान असू शकते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती आहे की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या गावाचे, शहराचे नाव कमेंट करून नक्कीच कळवा, म्हणजे त्या गावाचा किंवा शहराचा अंदाजही आम्ही पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात अनेक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आज दुपारी व दुपारनंतर पडू शकतो. मराठवाड्यात देखील पाडव्यानंतर एक ते सात एप्रिल दरम्यान अनेक ठिकाणी मुसळधार अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात भाग बदलत सर्वच ठिकाणी ढगाळ वातावरणासह तसेच विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस एक ते सात एप्रिल दरम्यान पडणार असल्याचे वर्तवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या विभागात गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर या ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विदर्भात देखील तीस एकतीस मार्च आणि नंतर एक ते चार एप्रिल यांदरम्यान ढगाळ वातावरण राहील आणि भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचप्रमाणे एक ते सात एप्रिल आणि एकोणतीस तीस एकतीस मार्चला दक्षिण भारतात ढगाळ वातावरणासह मुसळधार आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा, हवामानाच्या अपडेट्सचा फायदा होईल. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.